एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत सकल मराठा समाज बांधवांनी मरीआई चौक इथं रास्ता रोको आंदोलन केलं आहे.
गरजवंत मराठा समाजांना आरक्षण मिळावं, सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि अध्यादेशात सगळे सोयऱ्यांचा उल्लेख करावा या मागणीसाठी मराठा समाजानं पुनश्च आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. दरम्यान मरीआई चौक परिसरात सकल मराठा समाजानं रास्ता रोको आंदोलन करून मागण्यासंदर्भात आवाज घुमवला.
शिवाजी महाराज की जय. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 50% आतून ओबीसी मधून आरक्षण. जय जिजाऊ, जय जिजाऊ. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ.
समाज बांधवांच्या प्रचंड गर्दीनं एकतेची ताकद या निमित्तानं पुनश्च दिसून आली. रास्ता रोको आंदोलनामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत आणि ठप्प झाली होती. सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी शासनावर घणाघाती टीकास्त्र सोडलं. कोणीही दिशाभूल अथवा फसवणूक करू नये, तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार योग्य नाही असंही ते म्हणाले.
आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील मागील 14 दिवसापासून अंतरवाली सराटी ते आमरण उपोषणाला बसले. दुर्दैव असं आहे की शासन क्षुल्लक मागणी आहे, ज्या मागणीची सगळे सोयरे म्हणून तुम्ही अधिसूचना काढली त्याचा तुम्ही शासन GR काढायचा आहे. त्या शासन GRसाठी आम्ही आज सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये रास्ता रोको केलेला आहे. हा राज्यात सगळीकडे आज ठप्प झालं आहे जनजीवन या सरकारच्या दुर्लक्षितपणामुळं. या राज्यातली प्रमुख जमात असलेल्या मराठ्यांवर फक्त इलेक्शन असलं की लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर यायचं, तोंडाला पानं पुसायचे आणि खोटं आरक्षण द्यायचं. ते आरक्षण कोणतरी कोर्टात चॅलेंज करतंय, ते आरक्षण उडतंय. आज शासकीय भरती चालू आहे, असंख्य मोठ्या प्रमाणात शासकीय भरतीमध्ये मराठ्यांवर अन्याय होतोय, उच्च शिक्षणामध्ये अन्याय होतोय, खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केले जातात. याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो. सरकारला विनंती आहे, तुम्ही खोटे षडयंत्र रचून आमच्या नेते मनोज जरांगे पाटलावर खोटे आरोप करू नका. तुमच्याकडे मार्ग काय आहे? तुमच्याकडं रीतसर न्यायप्रविष्ट असलेलं आरक्षण मागतोय, ज्याच्या आमच्या कुणबीच्या नोंदी सापडले, जे कुणबी ऑलरेडी OBCमध्ये आहेत, त्या आरक्षणाचा लढा आज आम्ही रस्त्यावर उतरून लढतोय.
या आंदोलनात पुरुषोत्तम बर्डे, प्रकाश वानकर, विनोद भोसले, राजन जाधव, महादेव गवळी, रवी मोहिते, पद्माकर काळे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.